गोकुळाष्टमीक आमच्याकडे खास बनवली जाता ना ती काळ्या वाटाण्याची उसळ. भात तर आमच्याकडे या दिवशी खाल्लोच जात नाही, तर आंबोळी, मस्त अशी उसळ, शेगलाची भाजी आणि अळूवडी एक नंबर ह्यो बेत असता. तुमच्याकडे कोणतो बेत असता कमेंट करून नक्की सांगा. तर ही काळ्या वाटाण्याची उसळ बघूया. तर कढईमध्ये तेल घालून कांदो, कढीपत्तो, मिरची, आला, लसूण याची पेस्ट करून ती घातलंय. एक टोमॅटो, हळद, मालवणी मसालो घालून छान परतलंय. मिक्सराक ना भाजलेलो कांदो आणि ओला खोबरा लावून घेतलंय. त्यात मीठ घालून उकडलेले काळे वाटाणे थोडेसे चरचरीत लावले. जास्तही या वाटा बारीक करायचा नाही हा. मग फोडणी घालून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. बाकीचे उकडलेले वाटाणे घालायचे, चवीपुरता मीठ घालायचा, गरम मसालो घालायचो आणि एका एक उकळी काढायची. आमच्याकडे ही काळ्या वाटाण्याची उसळ म्हणजे भजन प्रेमींची एकदम आवडती. हम्म आणि थोड्याच दिवसात गणपती पण येतात, मग काय उसळीच उसळी. चला मग उसळी प्रेमीनो, व्हिडिओ एक लाईक करा बघू.